Nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील नामांकित Instagram आणि फेसबुकमध्ये रील तयार करून अपलोड करून चाहत्यांकरिता मनोरंजन केलं आहे. त्यांना आतापर्यंत पंधरा ते वीस हजार चाहते नागरिकांनी लाईक करून जनतेनं आशीर्वाद दिला आहे. असे कलाकार श्रीयुत मुकेश रमेशजी गायधनी, माजी उपाध्यक्ष नगर परिषद खापा, मुक्काम पोस्ट खापा, तालुका सावनेर, जिल्हा Nagpur यांनी त्यांच्या पत्नी आणि मुलांचा यामध्ये मोठा वाटा आहे आणि तसंच सर्व चाहत्यांचे आभार मुकेश गायधनी आणि परिवारातर्फे त्यांनी मानले आहेत.
मंगेश उराडे आपले या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आम्ही <clears throat> Nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुका या खापा नगरीमध्ये नामांकित असलेले घर आणि नामांकित असलेले हिरो, ॲक्टर आणि ॲक्ट्रेस हे <clears throat> त्यांना आणि काय करतात ते आपण जाणून घेऊ ते. तर हे फेसबुकचे रील रील चालवतात. तर त्यामागे जनतेने आम्हाला त्यांच्या मुलाखतीदरम्यान इथे आणून दिलं, तर आपण जाणून घ्यावा. तर आपल्याला मुकेश सर जुळलेले आहेत, तर समोरचं वार्ता आपल्याला सांगता येईल. तर सर, आपला परिचय.
माझे नाव मुकेश रमेश गायधनी, माजी नगरसेवक खापा नगर परिषद. माझं रील्स जे जे आहेत त्यानिमित्त आपण इथं मला भेटायला आलं आहे, त्याबद्दल मी आपापला खूप आभारी आहे.
सर, हे जे रील्स बनवता आणि आपला अंदाजे पंधरा ते वीस हजार लोक आपल्याला जोडलेले आहे आणि आपल्या घरी ये जा करत आहे आणि भेट देत आहे, तर त्याबाबत काय बोलणार आपण?
खरं तर खूप आनंद होतो आम्हाला असं कोणी रीलबद्दल जे आम्हाला जे प्रोत्साहन देतात आमच्या कामाबद्दल. कुठे लग्न समारंभात गेलं तर कोणी आवर्जून ओळखतात, फोटो काढायसाठी मागे येतात, खूप आनंद होतो. त्याच्याबद्दल मी त्या सर्व माझ्या चाहत्या लोकांच्या खूप खूप आभारी आहे.
तर वहिनी साहेब आपल्याला जुळलेले आहे. सर, म्हणजे वहिनी साहेब सांगा तुमचं कसं काय तुम्ही इथेपर्यंत जुळले बरं.
अ, नमस्कार, मी अश्विनी मुकेश गायधनी, अ, राहणार खापा, जिल्हा सावनेर, तालुका सावनेर आणि जिल्हा Nagpur. आम्ही रील्स बनवतो हे सगळ्यांना माहितीच आहे, पण त्याच्यामागे श्रेय यांचं आहे, कारण हे घरी येऊन बोलतात की आपल्याला रील बनवायची आहे. मी म्हणते मी मला वेळच नाही, तरी बोलतात दोन मिनटं लागेल. मग असं करून मला रेडी व्हावं लागतं आणि पटकन रील काढायला सुरुवात करावं लागते, असं आहे.
तर एवढे एवढे लोक, एवढे नागरिक जुळलेले आहे, तर त्याला आणि आपला परिवार एवढं मोठं, तर आपल्या परिवारात किती लोक राहतात आणि असं एवढं काम करून बी आपण कसं करतात एवढं? तर
ॲक्च्युली मी ब्युटिशियन पण आहे आणि मेकअप आर्टिस्ट पण आहे. तर मी माझं शेड्यूल असं असतं की घरचे काम करणं, सकाळी पोरांचा टिफिन वगैरे, घर सांभाळणं, वरून यांचं सगळं खाणं-पिणं सगळ्या गोष्टी करून मला मग मी माझं पार्लर पण सांभाळते आणि मेकअप आर्टिस्ट असल्यामुळे मला ऑर्डर पण असतात, तर तेही मी हँडल करते. आणि सगळं झाल्यानंतर मध्येच मग काही एखादं असं वाक्य म्हणा किंवा एखादा संवाद यांना आवडला, जो की मजेशीर असतो, तसं मग त्यांच्या डोक्यात येतं की नाही यावर आपण बनवली पाहिजे रील. मग ते एकतर फोन करतात किंवा मला ते पाठवून देतात. मग पाठवल्यानंतर मला असं असते की हे आताच करायचं आहे का? तर मग मी सांगते की आपण एवढ्या एवढ्या वेळी करू, इतके वाजता करू. मग तसं आम्ही मग ॲडजस्ट करून करत असतो.
कार्यक्रमात काही कार्यक्रमात <clears throat> अनेक लोक असतात आणि त्या अनेक लोकांच्या संदर्भात जाऊन बी आपण ते रील बनवतात, त्याबाबत काय बोलणार?
हो, हे तर आहेच की आम्ही म्हणजे ते एन्जॉय करतो. लग्न समारंभ असो किंवा इतर कोणतेही प्रोग्राम असले तरी आम्ही अटेंड करून, प्रोग्राम अटेंड करूनही आपले रील्स करायला सुरुवात करतो. लोकं पाहत असतात आम्हाला, हसतात काही काही आणि ते झाल्यानंतर सगळे येऊन आम्हाला कॉंग्रॅच्युलेट करतात की खूप छान झाला आहे, खूप मस्त वाटतं, असेच करत राहा. असं होत असतं नेहमी.
सरांचे <clears throat> लहान मुलगा आपल्यासोबत जुळलं, आपलं नाव काय आणि काय काय बोलाल?
माझं नाव भविष्य मुकेश गायधनी आहे. मला खूप आवडते जेव्हा माझे मम्मी पप्पा रील बनवते आणि केव्हा केव्हा मी पण रील बनवतो. माझ्या रीलमध्ये खूप लाईक आणि व्ह्यूज येते.
सोबत यांचा <clears throat> मोठा मुलगा आहे.
माझं नाव ओम मुकेश गायधनी आहे. मला खूप आवडतं जेव्हा माझे मम्मी पप्पा रील्स बनवतात, कारण त्यांच्यामुळे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये मला खूप लोकं ओळखतात आणि माझी खूप ओळख झाली आहे त्यांच्यामुळे. आणि असे आईवडील खूप नशीबवाल्यांनाच भेटते जे एवढं एन्जॉय करून मॉडर्न एजसोबत सामोरं चालते.
तुम्हाला कसं वाटते तुमचा मुलगा आणि सुनबाई आणि नातू वगैरे हे रील बनवतात आणि अख्ख्या भारताला हे पूर्ण रील पोहोचून राहिले, तुम्हाला कसं वाटते?
माझं नाव विद्या रमेश गायधनी. मी खाप्याला राहते, सावनेर तहसील, जिल्हा Nagpur. मला इतका आनंद होते की माझ्या मुल मुल माझा मुलगा आणि सून हे करते ना, त्यावेळेस मला माझं अशी खूप मोठी छाती फुलून जाते आणि मला इतका आनंद भेटते का माझ्या घरी माझं पहिलेच नाव गायधनी म्हणून अस्कारलेलं आहे आणि आता माझा मुलगा तो सांभाळते आहे, पुढे जात आहे. माझी सून खूप, माझी सून स्वभावाला खूपच सुंदर ना खूपच छान आहे. मी तिचं नेहमी कौतुक करतो आणि मला खूप सांभाळून घेते ते. म्हणजे माझ्याकडून अशी काही अपेक्षा ठेवत नाही का आईने हे केलं पाहिजे, आईने ते केलं पाहिजे, अशी कधीच म्हणत नाही. आणि मला खूप आनंद हे करते तर खूपच म्हणजे इतका आनंद वाटतो मला का माझ्या भासऱ्याने ते नाव चमकवलं आहे सुधाकर गायधनीनं. हे गार्डन वगैरे आमचंच आहे, पण आता माझी सून माझा मुलगा हे करत आहे ना, मला खूप खूप आनंद होत आहे. आणि एक माझा मुलगा हॉटेल बिझनेस चालवतो आहे, ते बी आमचं पंधरा वीस खेड्यामध्ये आमचं नाव चमकलेलं आहे त्या मुलामुळे आणि ह्या मुलामुळे पण.
तर <clears throat> अ, दादा, काय काय सांगा, ज- जनता आपल्याला जुळली आहे थेट, अ, तर जनतेचा काय आभार मानणार?
आतापर्यंत जनतेनं ज्या पद्धतीनं आम्हाला प्रेम दिलं तसेच प्रेम सदैव त्यांना आमच्याशी पाठीशी ठेवावं. आम्ही त्यांच्यासाठी मनोरंजनासाठी पुन्हा नवीन नवीन रील बनवू अशी मी त्यांना ग्वाही देतो. धन्यवाद. आणि N T V news Marathi यांनी आमची मुलाखत घेतली, आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.